नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. लोटे एमआयडीसीच्या सांडपाणी पाईपलाईनमध्ये अज्ञाताने टाकला कचरा, पोलीस स्थानकात तक्रार दाखल. एल पी इंग्लिश स्कूल खेडच्या शिक्षक भरतीला तात्पुरती स्थगिती. ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून खेडमध्ये रंगली प्रो गोविंदा स्पर्धा. आणि खेड तालुक्यातील बहिरवली मोहल्ल्यात बिबट्याचा वावर. तर दापोली येथे महिला बचत गटाच्या मंगळागौर स्पर्धा उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसापासून वारंवार लोटे एमआयडीसी मध्ये विविध प्रकारच्या दुर्घटना होत आहेत, त्यामुळे लोटे एमआयडीसी चर्चेचा विषय ठरते. यामध्ये प्रामुख्याने वायुगळती, स्फोट आणि रासायनिक सांडपाणी अशा विविध गोष्टी समोर आल्या. तरी याबाबत येथील लोटे एमआयडीसी परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशननी खेड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली आहे. दरम्यान अज्ञाताकडून रासायनिक सांडपाणी वाहून येणाऱ्या पाईपलाईनमध्ये प्लास्टिकच्या गोण्या, दगड, प्लास्टिक बूट टाकून चेंबर लॉक केल्याचं उघडकीस आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
गेले काही दिवस लोटे परशुराम एम I D C प्रदूषणाच्या मुद्द्यावर खूप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने एक गंभीर बाब समोर आली की नाल्यामधून जे पाणी वाहत आहे हे पाणी चेंबरमधून ओव्हरफ्लो होतंय बऱ्याच वेळा आणि ते का होतंय या अनुषंगाने जेव्हा प्रयत्न केले गेले, एम I D सीने त्या दृष्टीने शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या नाल्यामधनं त्याचा चोक निघत नव्हता, म्हणून नाईलाजाने एम I D सीला संपूर्ण तो पाईप ओपन करावा लागला, खोदावा लागला आणि खोदल्यानंतर तो पाईप कापल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं त्या ठिकाणी की प्लॅस्टिक पिशवीमध्ये काळे दगड भरून ते आतमध्ये पाईपमध्ये कोंबले गेले, त्याचबरोबर प्लास्टिकच्या गोण्या भरल्या, त्याचबरोबर बूट, चप्पल, गोण्या या सगळ्या गोष्टी त्या पाईपमध्ये भरून चोक केले. दहा फूट खोलीचा चेंबर असणारा, ज्याच्यामध्ये जरी दगड भरून टाकले तरी तो खाली डकमध्ये जाईल, तो डकमध्ये न जाता पाईपमध्ये तो कसा काय भरला आणि तो पाईपमध्ये भरून अशा पद्धतीनं चेंबर्स चोक करायचे आणि ते चेंबर्स ओव्हरफ्लो झाले की त्यानंतर त्याचे इश्यू बनवायचे. अशा पद्धतीनं गंभीर काम कोणातर्फे कोणातरी कोणातरी व्यक्तीतर्फे किंवा कोणा लोकांतर्फे होतंय असं वाटतंय. कोण करतंय, कोणाचा काय हेतू आहे याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही, पण या ही जी बाब आहे ती अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर चोक केले तर त्याचा परिणाम परिसरातील संपूर्ण निसर्ग संपदेवर, पर्यावरणावर आणि उद्योजकांवरही होणार आहे. तर या या बाबीची गंभीर दखल घेतली जावी आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने एम I D सीने खेड पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे आणि असोसिएशनने या बाबतीत एस पी साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. एस पी साहेबांनी त्या संदर्भात तपास करून व्यवस्थित त्या कोण करते काय करते याचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तरी अशा पद्धतीने गंभीर गोष्ट होणाऱ्या करणाऱ्या लोकांना योग्य ते शासन होणे गरजेचं आहे अशी आमची मागणी.
खेड शहरातील एकशे अकरा वर्ष जुनी आणि नामवंत असलेल्या खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित एल पी इंग्लिश स्कूल खेडच्या कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया सुरू असल्याने आणि धर्मदाय आयुक्तांनी संस्थेचे कागदपत्रे ताब्यात घेतल्याने माध्यमिक विभागाच्या वतीने शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांनी कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत शिक्षक भरतीला तात्पुरती स्थगिती दिली आहे. माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी बावीस ऑगस्ट रोजी लेखी पत्रकानुसार ही माहिती कळवली असल्याची बाब संतोष तथा नाना पाटणे, प्रदीप पाटणे, भालचंद्र पाटणे, मधुसूदन पाटणे, बाळाराम तथा बाळाशेठ खेडेकर यांनी दिली आहे. शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी एल पी इंग्लिश स्कूल खेडमध्ये संध्याकाळी बोलवलेल्या पत्रकार परिषदेत याबद्दलची त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
खेड व्यापारी धर्मादाय एज्युकेशन सोसायटी संचालित एल पी इंग्लिश स्कूल शाळेकरता शासनाने आम्हाला शिक्षक मंजूर केले होते, परंतु आमच्या संचालक मंडळामध्ये इलेक्शन प्रक्रिया चालू असल्यामुळे बेकायदेशीररित्या शिक्षक भरती होऊ नये म्हणून आम्ही शासनाकडे तक्रारी केल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या आमचं सर्व निकष त्यांना सर्वपणे पटले आणि आमच्या तक्रारीचं गांभीर्य लक्षात घेऊन शिक्षक भरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि यापुढे शिक्षक भरती ज्यावेळी इलेक्शन प्रक्रिया पूर्ण होईल त्यानंतर होईल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहराच्या इतिहासात प्रथमच प्रो गोविंदाचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून प्रो गोविंदा स्पर्धा रंगली आहे. खेड शहरातील तीनबत्ती नाका परिसरात असणाऱ्या गाडीतळी येथे हा प्रो गोविंदा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सव्वीस संघांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये डॉक्टर विक्रांत पाटील यांनी विशेष मेहनत घेतली असून प्रो गोविंदा ही संकल्पना देखील त्यांच्या माध्यमातून उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी राबवली असल्याचं सांगण्यात आलंय. या गोविंदा स्पर्धेमध्ये खेडसह दापोली, मंडणगड तालुक्यातील गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. विजेत्या संघाला आकर्षक बक्षीस, रोख पारितोषिके आणि चषक देऊन गौरवण्यात आलंय. खेड तालुक्यातील बहिरवली मोहल्ला नंबर एक या ठिकाणी असणाऱ्या बंदर रोडवरती शनिवारी रात्रीच्या सुमारास बिबट्याचा वावर दिसून आलाय आणि याबाबतची माहिती बहिरवली येथील एका जागरूक नागरिकांनी सोशल मीडिया माध्यमामधून शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचवली. यानंतर वन विभागाने तात्काळ दखल घेत बहिरवली येथे वनरक्षक रणबा बंबरगेकर यांना पाठवून खात्री केली असता सदर प्राणी हा बिबट्या असून त्याचे आजूबाजूच्या गावात फिरते वास्तव्य असल्याची माहिती समोर आली. या वन्य प्राण्यापासून कोणताही उपद्रव झाला नसल्याचे सांगत पोलीस पाटील आणि ग्रामस्थ यांना खबरदारीच्या सूचना वन विभागाकडून आता देण्यात आल्या. तसेच शनिवारी रात्री शहरातील सोशल मीडियावरती फिरणारे हे चित्र बहिरवली परिसरातील असून सदर घर जंगल भागात असून जास्त वहिवाट नसल्याचं सांगत अधिक माहितीसाठी वन विभागाची संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाने केलंय. तर दापोली येथे महिला बचत गटाच्या मंगळागौर स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. भरारी दापोली तालुका बचत गट महासंघ, दापोली नगरपंचायत आणि लायन्स क्लब दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने महिला बचत गटाच्या मंगळागौर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरपंचायत अंतर्गत असलेल्या जिजाऊ सभागृह येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्ष ममता मोरे आणि उल्का जाधव यांच्या हस्ते संपन्न झालं. या स्पर्धेमध्ये अठरा बचत गटांच्या महिलांनी आपला सहभाग नोंदवला. गाठोडं, फुलपाखरू, बसफुगडी, लाटणी, सुपारी, पिंगा, गवळण, गोफ, झिम्मा, दिंडी हे खेळ या प्रसंगी खेळण्यात आले. या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट सादरीकरण वेशभूषेची मानाची पैठणी निकिता सावंत यांनी पटकावली आहे. तर सर्वोत्कृष्ट गाठोडे स्पर्धेमध्ये श्रेया शिंदे, सर्वोत्कृष्ट उखाणा स्पर्धेमध्ये वैष्णवी कदम, सर्वोत्कृष्ट होळी स्पर्धेमध्ये दर्शना राऊत आणि कीर्ती परांजपे, तर सर्वोत्कृष्ट कोंबडा या स्पर्धेमध्ये अंजली पवार, सर्वोत्कृष्ट कंबरफुगडी या स्पर्धेमध्ये दर्शना राऊत, सर्वोत्कृष्ट बसफुगडी मधुरा सावंत यांनी हा क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेदरम्यान मंगळागौर खेळांना अनुसरून फनी गेम्सचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रम यशस्वीतेकरता भरारी बचत गट महासंघ अध्यक्षा शैला अमृते, मानसी अभ्यंकर, रिया केतकर आणि प्रतिभा घरत, अस्मिता परांजपे, अनामिका सांबरे, समूह संघटिका बचत गट यांनी विशेष परिश्रम घेतले. या मंगळागौर कार्यक्रमाला दापोली तालुक्यातून शंभराहून अधिक महिला उपस्थित होत्या. सर्व महिलांनी फेर धरून गाणी म्हटल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. साजणी सू बाई साजणी सू, बाला बेलाच्या झाडाखाली महादेवाची फुगडी, महादेवाची.
काटा तुटला भाऊजी भाऊजी काटा काटा भाऊजी गेले अंगणा, आमची फुगडी रंगणा. चमचम करते फुगडी, घालूया ग फुगडी. झमझम करते फुगडी, घालूया ग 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 फुगडी.
खेड शहराजवळील भडगाव खोंडे गावच्या महात्मा गांधी तंटामुक्त समिती सन दोन हजार सात पासून गेली अठरा वर्षे पत्रकार सदस्य म्हणून कार्यरत असणारे ज्येष्ठ पत्रकार दिवाकर पुरुषोत्तम प्रभू यांची आता तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तेवीस ऑगस्ट रोजीच्या ग्रामसभेत त्यांची निवड करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि भडगाव खोंडे गावचे रहिवासी दिवाकर प्रभू यांनी आपल्या गावच्या तंटामुक्त समितीत काम करत असताना त्यांनी एक वर्ष तालुक्यातील कुडोशी गावच्या तंटामुक्त समितीत देखील पत्रकार सदस्य म्हणून काम केलंय. खेड तालुका पत्रकार संघाचे सलग दोन वेळा त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. ते या संघात आजही कार्यरत आहेत. ते अखिल भारतीय ग्राहक पंचायत खेडचे कार्यकारी सदस्य म्हणून काम पाहत आहेत. गेली चाळीस वर्ष ते पत्रकारिता क्षेत्रात काम करत असून त्यांच्या निस्वार्थी कामाची दखल घेऊन सन दोन हजार तेरा साली मुंबई मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते त्यांना पत्ररत्न या राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले. अशा या सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या चतुरस्त्र व्यक्तिमत्व असलेल्या ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू यांची तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भडगाव खोंडे ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते सूरज जोगळे आणि त्यांचे सहकारी मावळते अध्यक्ष नारायण म्हस्के आणि सर्व माजी अध्यक्ष तसेच भडगाव शेवरवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीवेळी सरपंच दीपक पदुमले, उपसरपंच महेंद्र सावंत, ग्रामपंचायत सुवर्णा उसरे, वैभवी उसरे तसेच विजय दवंडे, सूरज जोगळे, परशुराम दवंडे, अनंत लाले, प्रमोद बैकर, अनिल नक्षे, कमलेश कुरमुरे, राजू कुरमुरे, संदीप घरवी, मंगेश पवार, सागर मोगरे, गंगाराम उसरे, विलास भोसले, विशाल बर्जे, विजय उसरे, मीनाक्षी सावंत वाजे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते. आणि खेड तालुक्यातील तिसंगी गावच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी महादेव गोविंदराव भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या ग्रामसभेत ही निवड प्रक्रिया करण्यात आली आहे. मावळते अध्यक्ष भगवान भोसले आणि सर्व माजी अध्यक्ष तसेच संपूर्ण गावातील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. सदर निवडीवेळी ग्रामसेवक ज्ञानेश्वर राग, सरपंच मनीषाताई काजारे, उपसरपंच स्नेहलताई भोसले तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भोसले, पप्या आखाडे, अशोक गमरे, संजीवनी पिंपळकर, लीला यादव आणि गावातील नंदकिशोर भोसले, गणपतराव भोसले, श्यामसुंदर कदम, मोहनराव भोसले, गणेश भोसले, अनंतराव भोसले यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेना विभागाच्या साहिल सोंडकर या विद्यार्थ्याची आता दिल्ली येथे होणाऱ्या ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प दोन हजार चोवीस साठी निवड झाली आहे. साहिल हा एस वाय I T मध्ये शिकत आहे. या निवडीसाठी त्याला सात विविध चाचण्यांमधून जावं लागले, त्यानंतर त्याची ही निवड करण्यात आली आहे. हा कॅम्प कोणत्याही छात्रासाठी सर्वात कठीण मानला जातो आणि अशा कॅम्पमध्ये निवड होणे ही एक फार मोठी संधी मानली जाते. Obstacle training, firing, map reading यासारख्या गोष्टी तेथे शिकवल्या जातात आणि एकूणच व्यक्तिमत्व विकासावरती भर दिला जातो. या कॅम्पमध्ये आर्मी विषयक विविध प्रकारची माहिती देखील दिली जाते. ही निवड होण्यासाठी महाविद्यालयाचे माजी एन सी सी विभाग प्रमुख डॉक्टर एच पी थोरात तसेच केअरटेकर डॉक्टर सचिन सागर यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. साहिल सोनकर याची या कॅम्पसाठी निवड झाल्याबद्दल त्याचे आता सर्व स्तरावरून कौतुक होते. सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी आता त्याचे अभिनंदन केले आहे. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S महाविद्यालयामध्ये वनस्पतीशास्त्र विभाग आणि महिला विकास कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस ऑगस्ट रोजी रानभाजी पदार्थ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अलका बुटाला, नम्रता भोसले, पेठे हॉटेलचे मयुरेश पेठे, विनायक वैद्य, खेड पोलीस निरीक्षक नावले, खेड पी एस I Kamal Dudhale तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्य आणि प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी उपस्थित होत्या.
सदर कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिला विकास कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. खतांचा वापर केलेल्या फळभाज्यांपेक्षा निसर्गात मिळणाऱ्या विविध प्रकारच्या भाज्या, फळभाज्या यांचे ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावे हा या प्रदर्शनामागचा मुख्य हेतू असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये पंचवीस विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या रानभाज्यांचे पराठे, वड्या, सुकी आणि ओली भाजी, केक अशा पाककृती बनवल्या होत्या. या प्रदर्शनामध्ये प्रमुख पाहुणे, प्राचार्य, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी रानभाज्यांचा आस्वाद घेतला. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेमध्ये दरवर्षी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे, समाधीपणा वाढवणारे, संस्कृती जपणारे आणि जोपासणारे विविध कार्यक्रम, उपक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे संस्कृत विषयाची गोडी वाढावी म्हणून प्रशालेमध्ये तेवीस ऑगस्ट रोजी संस्कृत कवी कालिदास यांच्या जयंतीनिमित्त संस्कृत दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्कृत दिनानिमित्त आठवी ते दहावी पर्यंतच्या एकशे बेचाळीस विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा, संख्यापठण, निबंध, पाठांतर अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रश्नमंजुषा आणि पाठांतर स्पर्धेमध्ये इयत्ता आठवीच्या गटातून संस्कृती भोसले, अनुष्का शिंदे, अमोघा कनशेट्टी यांचा प्रथम क्रमांक आला. तर नववीच्या गटातून अनुराग वाघमोडे, वृषभ देवघरकर, आर्यन भगत यांचा प्रथम क्रमांक आलाय. दहावीच्या गटातून चैतन्या मोहिते, वैदेही पालकर, अनन्या हिरेमठ यांचा प्रथम क्रमांक आलाय. तसेच संख्याकथन स्पर्धेमध्ये आठवीतून राजनंदिनी सावंत आणि इयत्ता नववीतून वृषभ देवघरकर तसेच श्रावणी खांडेकर आणि दहावीमधून अर्णा पाटणे यांचे क्रमांक आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता प्रशालेचे मुख्याध्यापक आणि संस्कृत विषयाचे शिक्षक राजकुमार मगदूम तसेच मकरंद दापके यांनी मेहनत घेतली. तरी संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्ढा, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने नशामुक्ती अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत एका व्याख्यानाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. आजचा युवक आणि व्यसनाधीनता या विषयावरती कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे A P I Shrikrishna Navale आणि पी एस I Kamal Dudhale यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं.
सध्याचे तरुण व्यसनाला कसे बळी पडतात, त्याचबरोबर व्यसनाचे प्रकार याविषयी माहिती दिली आणि आपली सामाजिक जबाबदारी सांगून व्यसनापासून कसे दूर राहता येईल याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी सायबर क्राईम या विषयावरती सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रमाधिकारी सुधाकर मस्के, रोहित कांबळे, लीना चिखले, सुप्रिया काडगे त्यांच्याबरोबरच बहुसंख्येने राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन एम के केळकर यांनी केलं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय शालेय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये Dnyandeep English medium school C B S E Morwande Boraj या प्रशालेने यश मिळवलं असून आता यामध्ये विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. सदर स्पर्धेमध्ये खेळाडू ओम उमेश भोसले सहभागी झाला होता. या खेळाडूला आता क्रीडा शिक्षक मुकुल सोमण यांचं मार्गदर्शन लाभलं. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, चेअरमन प्रफुल्ल महाजन, चंदनशेठ पाटणे, अनिल शिवदे आणि इतर संस्थापक सदस्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा दीपवाहिनी.